नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. hukumachi rani hi या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं की महाडिक परिवार एका साड्यांच्या दुकानात साड्या खरेदी करण्यासाठी गेलेला असतो. तिथे पोहोचल्यावर उर्मिला विक्रांतला म्हणते, आता बघ 2-4 महागातल्या साड्या घेते मस्त. त्यावर विक्रांत म्हणतो, आपण ज्या कामासाठी इथे आलोय त्या कामाकडे लक्ष देऊयात का आधी? इकडे इंद्रा राणीला म्हणतो, आणखीन एक एक्सरसाइज करण्यासाठी ड्रेस घ्यायचा आहे का? त्यावर राणी त्याच्यावर लटक्या रागाने बघते. म्हणून इंद्रा म्हणतो, नाहीतर मग काय नऊवारी घ्यायची आहे का? इंद्रा राणीच्या बाजूला बसून साडी घेणार असतो, तिला मदत करणार असतो. त्यावर मालती म्हणते, तू काय करतोयस इथे? तुझं काय काम साडी घेण्यासाठी? तुला काय कळणार? म्हणून मग इंद्रा आबांच्या बाजूला जाऊन बसतो. मग साड्यांची खरेदी सुरू होते. सर्वजण आपापल्या आवडीनुसार साड्या बघत असतात, पण राणीला तर इंद्राच्या पसंतीने साडी घ्यायची असते, म्हणून ती त्याला मेसेज करून विचारते. इकडे इंद्राचं लक्ष साडी नाही तर एका फॅशनेबल ड्रेसकडे असतं, म्हणून तो तिला त्या ड्रेसचा रंग मेसेज करून सांगतो आणि आवडला का असं विचारतो. त्यावर राणी त्या रंगाची साडी पाहत खुश होते आणि आवडला नाही आवडली असं रिप्लाय करते. त्यावर इंद्रा, मी ड्रेसबद्दल बोलतोय असा मेसेज करतो. हो का, मला वाटलं ती बाहुली, राणी असा मेसेज करते. त्यावर इंद्रा करतो, मस्त आहे तो ड्रेस, हुकमाच्या राणीसाठी घ्यायचा का? त्यावर राणी, तुम्हाला काय असे लहान लहान कपडेच आवडतात का असा रिप्लाय करते. मग इंद्रा म्हणतो, पण छान आहे तो ड्रेस. त्यावर राणी चिडकं तोंड करते आणि पण मला नाही आवडला असा मेसेज करते. त्यावर इंद्रा म्हणतो, मी गंमत करत होतो. तेवढ्यात दुकानातील दादा राणीला विचारतो, तुम्हाला काय दाखवू मॅडम? त्यावर उर्मिला म्हणते, तिला काय कळणार, तिला सवय नसेल ना एवढ्या मोठ्या दुकानात यायची. पण राणी तिच्याकडे दुर्लक्ष करते. मालती आबांना विचारते की मला या साड्यांपैकी एक चॉईस करून सांगा ना. तेव्हा हळूच राणी आबांना एक साडी निवडून सांगते. मालतीला वाटतं आबांनीच निवडली आहे, तिलासुद्धा तीच साडी खूप आवडलेली असते. इकडे इंद्रा आणि राणी इशाऱ्यांनी एकमेकांशी बोलत असतात. ते पाहून मालती चिडत असते. इंद्रा राणीसाठी एक खूप सुंदर साडी निवडतो, ते मालती बघते आणि राणीच्या हातातून ती साडी हिसकावून घेत, ही मला आवडली आहे म्हणून मी ठेवणार आहे, तू दुसरी बघ म्हणते. इंद्रा आता राणीसाठी सुंदर पंजाबी ड्रेस काढायला सांगतो. राणी ते ट्राय करून इंद्राला दाखवते. सगळे ड्रेस राणीला खूप शोभून दिसत असतात, म्हणून इंद्रा ते सगळे घेऊन टाकतो. तिकडे उर्मिला मालती आता त्यांचा कट यशस्वी करण्यासाठी काम सुरू करतात. अचानक विक्रांतला मीटिंगसाठी कॉल येतो. तो इंद्राला म्हणतो की आपल्याला लगेच अर्जंट मीटिंगसाठी निघावं लागणार आहे. आबासुद्धा म्हणतात की काम जास्त महत्त्वाचं आहे, जा तुम्ही. मग इकडे मालती राणीला गोड गोड बोलून, मी ही साडी तुझ्यासाठी पसंत केली आहे, एकदा ट्राय तरी करून बघ असं म्हणते. म्हणून साडी ट्राय करण्यासाठी राणी एका रूममध्ये जाते. तेव्हा उर्मिला हळूच जाऊन त्या रूमची कडी बाहेरून बंद करून टाकते. एक दादा चेक करण्यासाठी जात असतात, तेव्हा उर्मिला त्यांना थांबवते.
सगळे दुकानाच्या बाहेर येतात, पण राणी दिसत नसते, म्हणून आबा चौकशी करतात. तेव्हा ती विक्रांतच्या गाडीत गेली असेल घरी असं मालती सांगते. दुकानाचं शटर बंद होतं. राणी रूमचा दरवाजा उघडायचा खूप प्रयत्न करते, तेव्हा ते उघडतच नसतं. त्यामुळे ती खूप घाबरते आणि जोरजोरात इंद्रा आणि आबांना आवाज देत असते. पण कहाणी में ट्विस्ट असा आहे की राणी एकटीच त्या दुकानात अडकलेली नसते. इंद्रासुद्धा कोणाशी तरी फोनवर बोलता बोलता दुकानातच थांबलेला असतो आणि हे कोणालाच माहिती नसतं. दुकानात आता सगळीकडे अंधार असतो. इंद्रा त्याच्या मोबाईलचा टॉर्च ऑन करतो. त्याला राणीचा आवाज येत असतो. त्या आवाजाच्या दिशेने जात तो दरवाजा उघडून राणीला बाहेर काढतो. इंद्राने दरवाजा उघडताच राणी त्याला घट्ट मिठी मारते. पुढील भागात आपल्याला असं दिसतं की इंद्रा राणीला विचारतो की तू आत कसं काय अडकलीस? तर इकडे विक्रांत आणि उर्मिला इंद्राला संपवण्याचा प्लॅन करत असतात. तर मंडळी, आजच्या या भागातलं तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू उद्याच्या इंटरेस्टिंग भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या.